चला नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज कोजागिरी, वर्षात ना एकदा येतो कोजागिरी. आणि या दोन पायांचे सापांना दूध पाजायला <laughs> तर आज दूध काय मसाला दूध बनवतो आज फॅमिलीमध्येच बनवतो, घरातले घरातच आहे. तर आज छोटासा ब्लॉग होणार आपला, मस्त आहे की एकदम म्हात्रे कंपनीचा होणार आहे छोटासा ब्लॉग. तर कसा होतोय तो आज बघूया आपण. मसाला दूध कोजागिरी निमित्ताने दोन पायांच्या सापांना पाजायला येतो असा सण आपला हा कोजागिरी. हे बघा आपलं आता इकडं असं 4 लिटर दूध आहे, सॉरी 2 लिटर दूध आहे, 4 लिटर जास्त झालं असं नाही. तर आता प्रोसेस चालू करते, हळूहळू टाईम लागेल आपल्या ब्लॉगला, कारण का दूध आता काय करते मम्मी मला नाही माहिती. आपला कसा दुधात खीर टाकले, चंद्र दिसल नाही, पात्याला मोठा घे.
मग
तर रेसिपी करायला सुरुवात करूया. तुम्हाला येत नसला असं होऊ शकत नाही, सगळ्यांना येते. चला चला, पहिली पिशवी दुधाची आमची मोठ्या पात्याला गेलेली आहे. आणि अशी आमची कोजागिरी सुरुवात. ही नारळ नाही फोडला,
थोड्याने नारळ फोडायचं असतं. हे बघ.
चुल्यावर ठेवू तर आपण नारळ फोडू. मोठा आहे ना, सापा जास्त मोठी आलेली आहेत. <laughs> अशा तऱ्हेने दुसरी पिशवी पण गेलेली आहे. तर राहिला दूध तर उद्या आपण येणार आहेत सापा, तर त्यांना पाजू आपण. काय मम्मी, उद्या पण येणार आहेत 3 सापा, 3 येतील का 4 येतील?
चार येते.
4 सापा येणार आहेत, त्यांना पण थोडा थोडा पाजू. मायला धरी म्हात्रे कंपनीची नागपंचमीच करून टाकू. <laughs> चला असं तऱ्हेने फायनली झालेला आहे. नाही एक आहे देव, अशा तऱ्हेने झालेलं आहे. तर असा आविष्कार तयार होतोय की बघा पुरं होईल काहीतरी आविष्कार. बर्फ इर्फ मारके आमची तर ती थंडाई पण दुधाची बनवतात ना,
कसली थंडी
ती बर्फाची असते ती कसली
मला नाही माहित.
तोंडा नेल त्या बोलते, मला कायच नाही माहिती. चला अशा तऱ्हेने आपला एवढा टोप भरलेला आहे. तर माणसं आहेत चार, काय किती माणसं आहेत? 1 2 3 4 5 6 7, 7 माणसं आहेत.
चार.
तर 7 माणसांना एवढासा दूध. आणि तिकडे मम्मी मसाला दूध बघू दे इकडे जरा.
पावडर कोण दूध मसाला
हा, ही आमचा पावडर आहे मसाला दूध आणि त्याच्यात केसर. आणि हा आपला जाणार आहे ते याच्यात. ते तर बघूया थोडा थोडा राहू दे तिकडे. आणि आमची मसाला दूध बनवणारी खूप पेनशा मागवली. मम्मी काय तू बोलू शकतोस का? ऐ
काय म्हणणार, कोजागिरीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा बस एवढा 4 शब्द झालेले आहेत. आणि आपल्या ब्लॉगवर कोणी नवीन असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. लवकर लवकर आपले 5K complete होतात, तर त्याचा पण काहीतरी बनवायचं आहे. तर अशा तुम्हाला थोडा थोडा माझा प्लॅन चाललाय की कुकिंगची रेसिपी बनवावी असा माझा विचार आहे. जाऊ दे, पहिले कोजागिरीवर फोकस करूया. यो ब्लॉग बघूया आपण कुठं जातोय.
सगळे पळून जातील तुझी कुकिंगची रेसिपी पाहून.
कुक अरे गावठी रापचिक. चला फायनली झालेलं आहे, दूध वतून झालेलं आहे. आता हा दूध आहे ना तो या चुलीवर येणार. ए पेट नाही, या चुलीवर येणार. असं त्याने गॅस पेटलेले आहे आणि दुधाचा टोप चढवलेला आहे. ओ हो, दूध सफेद दिसतोय. ओ वाव. चला तर आता थोडा थोडा वेळात आपण भेटू, कारण का दुधाला जरासा तापू दे. आणि आमची मेन
ती गॅस आता संपल आता खरी बरे हाणाला हाणाला गेलात नाही तर.
तू मी काय बोलते आई इकडं,
हा
तुम्ही एवढ्या वर्ष जगलीस हा, एवढ्या वर्षां तुम्ही कोजागिरी साजरी केलीस काय?
हं, हं. अरे लय करी हो तू लांड्या.
हा
तू काय सांगतोस कोजागिरी पौर्णिमा सगळे गावकरी ना आम्ही पण दूध हानीत ना दूध चंद्रम बघल्या बघाय दूध पित नसत लांड्या.
हा हा, चंद्रम बघितल्याशिवाय मग दुधान काय बघायचं हो?
हो नाही. हा दुधा, अरे दुधानु चंद्र त्यावर 12 वाजेपर्यंत जागी राहीत आम्ही.
हा
देव देव बघल्या बगर दूध पित नसत. तू काय सांगतोस आता तुम्ही नित लांगट.
हा, थांब जरा. देव का चंद्र बघितल्याशिवाय?
आ
देव का चंद्र बघितल्याशिवाय?
कोण चंद्र?
तुम्ही चंद्र, मग देव कुठनं आला?
हा कोणता?
चंद्रदेव काय?
हो.
हा
हा, मग?
रांदिया तुका आता.
मग तू मी काय बोलतोय, कती कती दूध कशी बनवायचीस, कती बनवायचं दूध?
दूध जास्त बनवतो आम्ही
जास्त.
पक्की जाणार माणसा. मग पहिले गावकीचं टोप बनवायचं टोप तर बापासला विचार माहिती आहे का नाही तर
हा, आता का सिस्टीम बंद केली? पोरा जास्त झाल्यामुळं
काय काय तू नाही खरा चित्रा लोक टोप एवढा मोठा टोप ना प्रत्येकाला मग तो गाला गालाभर वाटाचा.
म्हणजे गावांची सापा सगळी निघाची दुधावर,
यो असा व्हिडिओ घ्यायचे
म्हणजे इकडे.
व्हिडिओ घ्यायचे.
चलो सुरुवात झालेली आहे. हे बघा इकडं आमचा दुधाचा काय झालं बघा, लक्ष नाही एकाच पण दूध पिसाळला, दूध पिसाळला ना उलटी गेली दुधाने. काय मम्मी? वाकला वाकला
ए थोडंसंच गेलं, एवढं काही नाही केलं.
आया आया थोडस गेलं. चला मित्रांनो, 15 मिनिटात फायनली आपण साखर टाकतोय आणि ही बरणी कर खाली तर
<laughs> एवढी
मग
तोंडाला मुंग्या येतील तुझ्या.
पाक होईल तयार. चला साखर गेलेली आहे ना, आता मसाला कधी टाकायचा आहे?
मसाला पण आता टाकूया, आता टाकायचा.
हा आता टाकायचा, थोडा होऊ दे ना ते साखर मिक्स.
बरं, थोडा वेळ टाकायचा.
हा जरा तो घट होऊ दे घट. आणि अशा तऱ्हेने मला वाटते थोडा अरे 15 मिनिटात मसाला दूध रेडी होणार. तोपर्यंत आपला चंद्रदेवाला बघायला जायला लागेल. कुठे लिकळाय चंद्रमामा, चंद्रमामा कुठे लिकळा? निम्माणीच्या झाडामागे कोण वरती येऊ. चला तवसे चंद्रमामा बघूया. बघूया नको, पहिले आपला रेडी होते ना. आपला रेडी झाला का चंद्रमामा निसते असा असं सोडायचा काय, असं सोडायचा का चंद्रमा बघायचा?
अ? नाही, पाटावर ना चंद्राचं.
ते कसं दारूवालं असं घेताना असं दारू बुरवताना ट्विंग
नाही नाही, चुप.
आपण. अरे पण सफेद मध्ये सफेद चंद्र दिसेल कसा?
पाटावर दिसतो, बघ दिसतो नंतर.
चला आम्ही पण केलाय, मी तर बघितलाच नाही दुधान चंद्र जास्त, तर जरा साखर कमी आहे या टेस्ट करायलाच आम्ही बघ, बाकी चंद्र बिंद्र. चला आयाव आयाव बघूया. आयोची रील टाकली आताच, आयाव फुल फेमस झाली. चला फायनली मसाला झालेला आहे तयार. दुधाचा मसाला कमी पडते म्हणा, असं वाटते कमी पडणार. टाक चल एकदम, 100% कमी पडतोय.
थोडं केशर टाक,
आपल्याला हाणाला जायला लागेल असं वाटतंय.
थोडं केशर टाकते.
आणि केशर हा बघा, आणि ओरिजिनल आहे आमच्या इथं. हे बघ, हा हे बी ही गेलती काश्मीरला.
हा, काश्मीरहून आणलेल्या.
खास केसर उपटायला गेलती तिकडं. तिकडं कशा खरोलां कापवतो काय आपला गावात उपाटन तशी उपटे होती.
ए स्मेल बघायचं किती छान येतोय.
हा?
Original smell.
खावायला काय मग पकड.
ओरिजिनल आहे.
हे बघ किती लाल लाल आहे बघ, रक्तापेक्षा लाल आहे. लय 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 I I.
दुर्मिळ आहे, मिळणार नाही कोणाला.
ती कुणा काश्मीर वर्षात, काश्मीर वर्षात काय त्याला बोलतात, केशर होता है.
केश.
कुछ कुछ बात होते हैं ऐसी, अटकता है वो डिश अटकती है. चला फायनली मसाला टाकलाय. मला वाटतं मसाला हाना लागेल. आधी काय करायचं कोक
पाहूया थोडा वेळ, टेस्ट कशी येते त्याच्यावर डिपेंड आहे.
तो असं नसतं मम्मी, टेस्ट पहिले चंद्रदेवाला, मग आपण टेस्ट करायचं, भले कसा का ना होय. खो
आता ते जर घट्ट नाही झालं ना, त्याला घट्ट होण्यासाठी लागेल मे बी थोडं बदामचं जरी हे पावडर असली ना तरी घट्ट होईल ते.
येतेच काय पंचायत घेऊन
लागेल त्या.
कशाला
काय ते झालं पहिला नको.
मग येताना केशर काय ये देश त्याचे तसं चाललंय तो.
काय वेळ होईल तसं.
बदाम चारवळी वगैरे घेऊन ये मस्तपैकी.
चला मग मी काय बोलतोय, आता बराच उशीर जाईल मला वाटते. ही निसती बहुतेक मरणाचे केसर टाकते त्याच्यात. ही बघ टाकतेच, ही बघ.
अरे पण कलर येण्यासाठी नको का टाकायला?
अरे या चंद्राला कलर समजतंय, कलर येतोय लाल ना नाही. मग आपला मिरची कलर चायनीजचा टाक, चल जिलेबी कलर मिरची कलर आहे, लालच करायचा आहे ना.
हा, best idea.
Best Chinese colour jalebi भगवा.
Chinese colour. कशी वाटली आयडिया?
इथं काय होईल काय माहिती. चंद्राला पण वरतून खाली यावं लागल टेस्ट करा नक्की काय बनवलंय.
हम्म.
या आगरी वाट लावतीन चंद्रदेवची. एकटा सांगता गणपतीचा पहिल्या दिवसाला चंद्र बघायचा नसतं, लोका टक लावून अशी बघता काही आहे तो चोरीचा आरोप लागतं बोलतं. कसला लागतं त्यांना लागतं, ते चोरच असतात. तर काय सांगायचा आपल्या माणसं. ए चला टप्प्या टप्प्यात भेटू. चला मी आता निघलोय मसाला दूध आणायला. मसाला दूध बोलतो, मसाला मसाला ना तर दुधातला मसाला आणायला. दूध मसाला काय भेटला नाही आहे, लोकांनी सगळ्याही संपवला दूध मसाला. हा अनुभव येईल तुला, एवढ्या वर्ष आहे तुम्ही बनवलास. हा इकडे चल, इकडे या.
म्हणा सांग, एवढा वर्ष तुम्ही बनवला, मग त्याच्या दुधात काय टाकायची?
सगळं टाका तू चारुली पारुली.
मग काही तुला मसाला बनवता येणार? हा ए दे हिला काजू बदाम पिस्ता मसाला बनवायला.
काय दुधात काय टाकायचे तेव्हा तुम्ही?
हा?
तुम्ही दुधात काय टाकायचे?
ही बघ.
सगळं टाकायचं.
अगे नाव सांग, सगळा नको.
सगळं म्हणजे काय टाकायचे?
हे चारुली टाकायचो, तो बाबा आपला ह्यो बदाम
चारोली.
हा.
तो टाकायचो, एलची टाकायचो, अशा वस्तू सर्व टाकायचो.
तेव्हा पण होते बदाम.
हां मग हां.
सव्वा बदाम म्हणजे काय मग मी पूर्वजांच्या काळात बदाम होते सांग हिला.
तर असं. अरे तसं नाही. तेव्हा आपली गरीब परिस्थिती होती ना.
कोण? अरे नवरा हनाचा नवरा.
नाही, इथं नसत आम्ही
अय पप्पा हनाचा नाही.
हे कर नाही चेपरा इथं आता ना इथं गावान पण करीत ना.
नाही, पप्पा नाही आणायचे.
आमचा भजन चालू झाला नाही तर या भजनावाले आम्ही वर्षावरीच करीत भजन.
आता हा टॉपिक लय सिरियस झालेला आहे, तर आपण इथंच जरा थांबूया, कारण का विषय लय घाण चाललाय.
हे भारी नाही त्याच्यात
चला चला, फायनली चंद्र बघायला आलाय. हा बघ आपला दूध आला, दूध एवढे चंद्र बघ, बघ चंद्र
ते दिसतंय दिसतंय.
हे दिसतंय हिला, काही दिसतंय? चंद्र शोधा. हा यो बघ, यो बघ, यो बघ. नाही या लाईटी दिसतात. अगं तू मधीन राहिलीस.
हा घे चल.
चंद्र काय दिसल तुम्हाला? काही दिसतंय का चंद्र? हो चंद्र, ऐ त्याच्यान चंद्र दिसत नाही. हा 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 दिसतंय दिसतंय. हे बघा, दिसला दिसला चंद्र. हे बघ, हे बघा, हा बघा, हा बघा चंद्र. ए काय बघूया, चंद्र आहे तो बाय. तो बघ दिसतोय त्याच्यान, तो बघ मस्त स्पष्ट दिसतंय. दिसला?
मला दिसत नाही.
हे बघ इथं हे उभी राहा. दिसला चंद्र, दिसला चंद्र, दिसला.
हा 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 हा, येस येस येस.
दिसला? दिसला चंद्र.
येस.
चंद्र दिसला. दूध आमचा पॉवरफुल. उचाल उचाल उचाल. चला फायनली दूध प्यायला घेतलेला आहे. 12 वाजून गेलेत. 12:20चा होता काय ते, 20 का 11चा होता ना?
12:19.
12:19चा, म्हणजे 20 झालेत कंप्लीट. आणि आता ब्लॉगचा एंड पण करतोय, पहिले पिऊन बघूया. मस्त आहे, पण थंड झाला. काय गरज नव्हती मसा बिसाची. मस्त आलाय. अहो कसा आलाय? हा भारी आलाय. गरम पाहिजे होता ना जरा. हा
गरम नाही, गरम कशाला?
चला, ब्लॉगचा एंड इथंच करतो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. आयो बोल, लाईक लाईक कर, बोल लाईक.
बोलाय.
तू बोल, बोल लाईक कर, लाईक करा, बोल लाईक कर, जोरान बोल लाईक.
लाईक.
शेअर, शेअर बोल, बोल like, share.
Like, share.
Subscribe बोल, बोल, हसत नाही. चला, आयो आमची लाजली. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.